नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली पाचशे पा पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली सहा हजार आठशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे एल एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार न सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार ते चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे आठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली एक हजार सातशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.